जानेवारी प्रजासत्ताक दिन. आजच्या रोजी 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान अंमलात आले आणि आजच्या दिवसापासून आपल्या राज्यघटनेनुसार आपल्या देशाची वाटचाल सुरू झाली. आज जर आपण बघितलं तर 26 जानेवारी हे राज्यघटनेनुसार, आपल्या संविधानानुसार आपल्या हक्काची जाणीव तसेच जबाबदारीची, हक्काची, कर्तव्याची जाणीव 26 जानेवारी हा दिवस आपल्या सर्व भारतीयांना करतो. पहिल्या प्रथम या ठिकाणी उपस्थित शहरातील सर्व प्रतिष्ठित पत्रकार बंधू, सर्व नागरिक, आमचे सर्व नगरसेवक, आमचे उपनगराध्यक्ष मुसळजी खतीब साहेब, सर्व नगरसेवक यांना या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व अर्धापूर वासियातील नागरिकांना पहिल्या प्रथम शुभेच्छा देतो. आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त जसे आपले कर्तव्य आहेत त्या कर्तव्याची जाणीव सुद्धा आपल्या सर्वांना झाली पाहिजे. या उद्देशानं दोन शब्द या ठिकाणी मी मांडत आहे. आज आपण जर बघितलं तर आपल्या शहराचा जो स्वच्छ सुंदर भारत, स्वच्छ सुंदर आपलं अर्धापूर शहर करण्यासाठी आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्यासाठी मी सर्व आपण या ठिकाणी उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिकांना आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करेन की आपल्या शहरामध्ये जे काही घंटागाड्या फिरत असतात त्यामध्ये आपण ओला आणि कोरडा कचरा हे दोन्ही पण टाकायला पाहिजे. आपण सर्वांना आपल्या शहरामध्ये जाणीव करून द्यायला पाहिजे, सगळ्यांना सांगायला पाहिजे, कारण आपण आपल्या देशाचं स्वप्न आहे की स्वच्छ सुंदर, आपण त्या निमित्तानं सगळ्यांनी या ठिकाणी शपथ घ्यायला पाहिजे की आपण आपल्या घरी कॅरी बॅग वापरू नये, ती कॅरी बॅग नालीमध्ये टाकू नये. आपल्या घरातील ओला कचरा, कोरडा कचरा हे आपण त्या पद्धतीनं टाकायला पाहिजे, कारण आमच्या घंटागाड्या या शहरामध्ये फिरत असतात. दुसरी गोष्ट सांगायचा उद्देश या ठिकाणी एवढाच आहे की आपल्या व्यापारी दुकानदार आहेत, मेडिकल स्टोअर्स आहेत, यांचा जे मेडिकल दवाखाने स्टोअर्सचा जे त्यांच्यात जे इंजेक्शन असतील, गोळ्या असतील, त्यांचा जे काही दवाखान्याचा जे आरोग्यविषयक जे काही कचरा असेल ते कचरा आपण इतरत्र न टाकता, कारण त्यांच्यामुळे बरेचशा नागरिकांना त्यांचा त्रास होतो, तर त्यामुळे आपल्या नांदेडहून एक गाडी येते, त्यामध्ये आपण सर्वांनी टाकायला पाहिजे. त्या उद्देशाने आपण सगळ्यांना जागरूक केलं पाहिजे. दुसरी गोष्ट या ठिकाणी मी आमच्या नगरपंचायतच्या मार्फत जे काही दिनदर्शिका काढली त्या दिनदर्शिकेमध्ये आपण ज्या पद्धतीनं माहिती दिली, त्या आपल्या नागरिकांसाठी जी माहिती दिली त्याबद्दल मी या ठिकाणी नगरपंचायतच्या सर्व कर्मचाऱ्यांची, नगर मुख्याधिकाऱ्यांचे, सर्व नगरसेवकांचे या ठिकाणी धन्यवाद देईल की त्या प्रशासनाने त्या दिनदर्शिकेमध्ये आपल्याला जे काही आवश्यक असेल, कर भरणे असेल किंवा जी काही आपली जबाबदारी असेल, कर्तव्य असतील, याची सर्व माहिती इत्यंभूत आपल्या त्या दिनदर्शिकेमध्ये दिलेली. ती दिनदर्शिका आम्ही प्रत्येक घरी पोहोचवण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून आपल्या नागरिकांना त्या ठिकाणी त्यांची जाणीव राहावी, हा उद्देश त्यामागचा आहे. दुसरी गोष्ट, आपल्या शहरामध्ये जे काय आपण पाठीमागं आरोग्यविषयक जे काही सुविधा शासनाकडून मिळतात त्या आरोग्य विषयक सुविधेसाठी आयुष्यमान कार्ड आपण या ठिकाणी नगरपंचायत अंतर्गत शहरामध्ये काढले. ते आयुष्यमान कार्ड आपल्या नगरपंचायतमध्ये आलेले आहे. त्यामध्ये आयुष्यमान कार्डामध्ये पत्ता आणि मोबाईल नंबर नाही, त्यामुळे आम्हाला अडचण जाते. त्यामुळे आपल्या जे काही आपण ज्यांनी काढलेले आयुष्यमान कार्ड आहेत त्या सगळ्यांना त्याला माहिती आहे की आपल्या घरचं आपलं आयुष्यमान कार्ड काढलेले. त्यामुळे मी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करेन की आपण ते आयुष्यमान कार्ड आपल्या परिवाराचं असेल, आपलं असेल तर आपण ते कार्ड घेऊन जावं. ते कार्ड आमच्या नगरपंचायतमध्ये उपलब्ध झालेलं आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी घरकुला संदर्भात जी काही सगळ्यांची समस्या होती त्यामध्ये आपण 3 DPR केले. त्यामध्ये पहिल्या DPR मध्ये एकूण घरकुल 367 होते, त्यामध्ये 242 घरकुलांचे काम पूर्ण झाले आणि त्यासाठी 714 लाखांचा निधी या ठिकाणी मंजूर झाला होता, ते पूर्णपणे प्राप्त झाला. त्यामध्ये काही जणांचा तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता राहिलेला आहे. त्याच्याविषयी आम्ही सर्व त्याची पूर्तता करून ते शासनाला कळविलं आहे. काही ठिकाणी पाचव्या हप्त्याचे त्या ठिकाणी पैसे पडलेले आहेत. सगळ्यांना त्या ठिकाणची चिंता होती, ते सुद्धा काही दिवसानंतर पाचवा हप्ता सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर सेकंड DPR केला होता, त्यामध्ये एकूण 337 घरकुल मंजूर होते. त्यामध्ये 192 घरकुलाचे काम आतापर्यंत पूर्ण झालेले आहे. त्यामध्ये 771 लक्ष रुपयाचा निधी नगरपंचायतला प्राप्त झाला होता. त्यानुसार त्या ठिकाणचा तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता त्याच्यामध्ये 138 जणांचे पाचवा हप्ता पण पूर्ण देण्यात आलेला आहे. त्यामुळे जे काही राहिला असेल हप्ता त्याची सुद्धा पैसे या 2 ते 3 दिवसांमध्ये आपल्या खात्यावर पडलेले आहेत, पडणार आहेत. त्याच्यामुळे ते सुद्धा आपण त्याची हे करून घ्यावी. आणि तिसरा DPR जे आपण करून दिला त्यामध्ये 326 घरकुलं या ठिकाणी आपण त्या ठिकाणी DPR बनवून दिला, ते DPR सुद्धा मंजुरीसाठी प्रतीक्षेत आहे. आणि तिसरी नवीन घोषणा या ठिकाणी मी करत आहे की चौथा DPR सुद्धा आपण लगेच करणार आहोत. त्यामुळे सोमवारपासून सगळ्यांनी चौथ्या DPR साठी नवीन घरकुलासाठी ज्यांच्यात कुठं घरकुल असेल, ज्यांच्या नावाने जागा आहे, ज्यांच्या नावाने आधार कार्ड आहे, सगळ्या परिवाराच्या नावाचे आधार कार्ड मोबाईलची लिंक आहेत, अशांनी आपले नवीन घरकुलासाठी अर्ज सोमवारपासून या ठिकाणी नगरपंचायतमध्ये करायचे. इतरत्र कुठेही ऑनलाईन न करता आम्हीच या ठिकाणी नगरपंचायत अंतर्गत सुविधा या ठिकाणी ऑनलाईन करून देण्याची करणार आहोत. हे माझं सीओ साहेबाचं बोलणं झालेलं आहे. आता शासनाने नवीन घरकुलांसाठी अजून निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाचा मानस आहे, त्यामुळे केंद्र शासन आणि राज्य शासन त्यासाठी भरीव निधी देत आहे. त्यामुळे आपल्या परिसरातील आपल्या जवळचे ज्यांना घरकुल मिळाले नाही त्यांच्या आशाची नोंद आपण त्यांना माहिती द्यावी आणि त्यांना घरकुलासाठी अर्ज करण्यासाठी आपण त्या ठिकाणी परावृत्त करावं. आता दुसरी गोष्ट आपण जर बघितलं तर आपलं वाढतं शहर आहे, व्यापारी वर्ग भरपूर ग्रामीण भागातून आपल्या व्यापारासाठी आपल्या शहरामध्ये येतात, त्यामुळे या ठिकाणी आपल्या बाजाराची समस्या होती. सर्व बाजार आपण तळ्यामध्ये म्हणजे जे जुनं आपलं त्यांचं बाजाराचं ठिकाण होतं त्या ठिकाणी हलवण्यामध्ये सगळ्या नगरसेवक, सीओ साहेब आणि पोलीस प्रशासन आणि आमचे सर्व कर्मचारी यांनी खूप मेहनत घेतली आणि त्या ठिकाणी बाजार जाण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्नशील झालो. खरं म्हणजे हे बाजार नागरिकांना त्रास झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी आहोत, पण एक आपण जर बघितलं तर भविष्यामध्ये त्या ठिकाणी बाजारासाठी सुद्धा एक चांगली व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आज जो बाजार भरतोय काही व्यापाऱ्यांना त्रास होत आहे, कारण शहरामध्ये विकास कामे चालू आहेत, त्या कामामुळे त्रास होत असल्यामुळं थोडा त्रास जरी झाला तरी आपल्या भविष्यामध्ये चांगलं होणार आहे. त्या दृष्टिकोनातून बाजार सगळ्यांना विनंती करेल की बाजार हा आपण जुन्या जागी तळ्यामध्येच त्या ठिकाणी भरवावा, रस्त्यावर बाजार भरू नये. आणि त्यासाठी जसे आमचं काम आहे, प्रशासनाचं काम आहे, नगरपंचायतचं काम आहे, तसंच आपल्या सर्व नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यामध्ये आपल्याला सहकार्य करावं, व्यापाऱ्यांनी सुद्धा सहकार्य करावं, आमच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी आपण मदत करावी, एवढंच या प्रसंगी सांगेल. दुसरी गोष्ट, शहरामध्ये नवीन कामांना सुरुवात होत आहे, त्यामुळे मी विनंती करेल की जो आपली नाली आहे, रस्ता आहे, ते रस्ता नाली जेवढी आहे तेवढीच आपण सगळ्यांनी घेण्यासाठी आपण परावृत्त करावं. बऱ्याच जणांच्या नाल्यावर पायऱ्या आहेत, त्यासाठी त्यांना विनंती कराव्यात, पायऱ्या काढून आपण मोठा रस्ता आपण जसं करता येईल त्या पद्धतीने करण्याचा आपल्या सगळ्यांनी जबाबदारीतून सगळ्या नागरिकांनी जर आपण मनावर घेतलं तर त्या पद्धतीने काम होऊ शकतं. दुसरी गोष्ट, या ठिकाणी नाल्या आपल्या शहरामध्ये जे काही व्यापारी आहेत ते व्यापारी फुटपाथवर किंवा त्यांचं जे दुकान आहे ते नालीवर आणत आहेत, त्या सगळ्यांना मी या प्रसंगी विनंती करेल की आपण आपलं दुकान हे कोणत्याही नागरिकाला त्रास होणार नाही, कुणालाही त्रास होणार नाही. या पद्धतीने आपला आपल्या जागेमध्ये दुकान घ्यावं, कुणीही त्याच्यामध्ये अतिक्रमण करू नये. त्यामुळे सगळ्या व्यापाऱ्यांना विनंती करेल की आपलं कॅरीबॅग असतील, आपलं सामान असेल किंवा आपली जागा असेल ती कुठे फुटपाथवर न समोर आणता आपण आपल्या जागेत करावं, जेणेकरून कोण्याही नागरिकांना त्या ठिकाणी त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट, 3 अर्बन PHC आपल्या अर्धापूर शहरासाठी शासनाकडून आलेले आहेत, त्याचा जास्तीत जास्त आपण लाभ घ्यावा. त्या ठिकाणी गोळ्या औषधं पण चांगल्या पद्धतीने मिळत आहे, पण काही जर त्या पद्धतीची अडचण असेल तर आपण आम्हाला कळवावे, त्याची सुद्धा पूर्तता आपण या प्रसंगी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट, ग्रामीण रुग्णालयामध्ये खूप चांगल्या सुविधा निर्माण होत आहेत. त्या ठिकाणी डॉक्टरच्या समस्या होत्या ते साहेबाच्या कानी घालून ते सुद्धा थोड्याफार चांगल्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न आहे. त्यामध्ये सोनोग्राफीचा एक विषय आहे. सोनोग्राफी या त्या ठिकाणी चालू झालेली आहे. आपल्याला सोनोग्राफीसाठी नांदेडला जावं लागायचं किंवा आपल्याला त्या पद्धतीचा जो खर्च यायचा त्यामध्ये विनामूल्य त्या ठिकाणी कमी पैशामध्ये त्या ठिकाणी सोनोग्राफी होते, त्यामुळे त्याचा सुद्धा लाभ आपण घ्यावा. आणि त्यामध्ये सुद्धा काही आपल्याला सुविधा मिळत नसतील तर त्या पद्धतीचे सुद्धा आपण नगरपंचायतला कळवावं. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपल्या शहरामध्ये जे काही विकास कामे होत आहेत त्याच्यामध्ये आपल्या शहराला सौंदर्याची भर पाडणारा एक तलावाचं काम या ठिकाणी होत आहे. आपण जर बघितलं तर हे आपलं अर्धापूर शहर हे ऐतिहासिक दृष्ट्या खूप जुनं आहे. शिलालेखामध्ये आपल्या शहराचा उल्लेख खूप जुना आहे. त्यामध्ये यादवकालीन आपला शहराचा उल्लेख हे आराध्यपूर आहे. त्याच्यामध्ये या तलावाचा उल्लेख कर्डिलीय समुद्र अशा पद्धतीचा आहे. ज्या वेळेस आपल्या भारत देशामध्ये दुष्काळ पडला होता त्यावेळेस या तळ्यातला गाळ सर्व ज्या त्यावेळेसचे जे शहरामध्ये नागरिक होते, जे या गावामधले लोक होते, या सगळ्यांनी मिळून त्या शहराचा गाळ काढला आणि त्याच्यानंतर त्या तळ्याची खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ते तळ ऐतिहासिक कालीन असल्यामुळे गाळ काढून त्याच्यामध्ये त्या तळ्याचा उपयोग आपल्या गावातील पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी खूप मोठ्या पद्धतीचा झाला. त्यामुळे मी आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचे खूप धन्यवाद देईल की त्यांनी अर्धापूर शहरासाठी सौंदर्याची भर पाडण्यासाठी या तळ्याचं डेव्हलप करण्यासाठी, हे तळ क्षेत्रफळ 771 हेक्टरचं तळ आहे, त्याला डेव्हलप करण्यासाठी, या ऐतिहासिक तळ्याचं पुनर्जीवन करण्यासाठी अत्यंत सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी तलावातील पाणी साठ्याचं त्या ठिकाणी नियोजन केलं. भोवतालची दगडी संरक्षण भिंत दिली. त्याच्यानंतर तलावामध्ये जे दूषित पाणी येत होतं त्याच्यासाठी दोन्ही बाजूने वेगवेगळ्या नाल्या काढून ते पाणी बाहेर काढण्यात आलं. त्याच्यानंतर त्या तळ्यामध्ये आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाथवे होणार आहे, आपल्याला त्या ठिकाणी ट्रॅक होणार आहे, जेणेकरून मुलं आपण सकाळी सकाळी त्या ठिकाणी फिरू शकतो, त्या ठिकाणी व्यायाम करू शकतो. एक स्वच्छ सुंदर खूप चांगल्या पद्धतीचं तळ या ठिकाणी निर्माण होत आहे. त्यामध्ये एक ध्यान केंद्र आहे, त्याच्यानंतर सुंदर बगीचा आहे लहान मुलांसाठी. हे जरी आज तळा साहेबांनी दिलं असलं तरी त्याची जपवणूक करणं, ते स्वच्छ ठेवणं, सुंदर ठेवणं ही सगळ्याची आपली जिम्मेदारी आहे. त्यामुळे ते तळ कामाचं पूर्णत्वास येते, पण स्वच्छ सुंदर चांगलं तळ राहावं ही जिम्मेदारी सगळ्या आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे मी या ठिकाणी बसलेल्या सगळ्यांना विनंती करू की त्या ठिकाणी जसं स्वच्छ सुंदर तळ साहेबांनी दिलं त्याची जपवणूक करून चांगलं ठेवणं हे सुद्धा आपली जिम्मेदारी आहे. त्यामुळे खरं म्हणजे त्या ठिकाणचं काम पूर्ण झालं नाही, हे आजचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम त्याच ठिकाणी होणार होता. भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ध्वजारोहणाचे जेवढे कार्यक्रम आहेत झेंड्याचे ते सर्व त्या तळ्याच्या बाजूला होणार आहेत. एवढं आपण या ठिकाणी काम करून घेऊ. जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही नगरपंचायत तर्फे आमचं काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आमची जरी कुठं काही कामाची कमतरता होत असेल तरी आपण आम्हाला त्या ठिकाणी सूचना कराव्यात. येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. जे काही शहरामध्ये आजूबाजूला अतिक्रमण होत आहे त्यासाठी सुद्धा मी सगळ्यांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी त्यासाठी सहकार्य करावं, जेणेकरून आपण नागरिकांना येणाऱ्या बाहेरच्या नागरिकांना त्रास होणार नाही याची जाणीव सगळ्यांनी ठेवून त्या पद्धतीचं काम करावं. खरं या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त मी शहरवासियांना पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्या शहरातील जे काही विकास कामे चालू आहेत त्या विकास कामामध्ये सुद्धा आपल्या पद्धतीनं आपण लक्ष देऊन चांगलं कसं काम होईल या पद्धतीनं आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं एवढंच या प्रसंगी विनंती करतो. आणि या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ITI का जो नाम दिया है, मैं सरकार का शुक्रिया अदा करता हूँ अशोक साहब का। मैं इस एक शेर कहता हूँ, ये बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना, लहू देकर जिसकी हिफाजत हमने की है, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखना। तमाम अर्धापुर शहर वासियों को गुजारिश करता हूँ, हमारे अध्यक्ष साहब ने 3 साल का आपके सामने प्रोग्राम बताया, हमारे अध्यक्ष और उपाध्यक्ष और पूरे नगर पंचायत के नगर सेवक के जानिब से अशोकराव साहब के माध्यम से अर्धापुर खूबसूरत कैसा बने, अर्धापुर में भाईचारा कैसा बनाए रखे, ये तमाम बातें छत्रपति कानोड़े हमारे जो अध्यक्ष है अभी उनके जानिब से रखी गई है। ये उम्मीद करता हूं कि तमाम गांव के लोगों के अतिक्रमण हो या साफ सफाई हो, ये सब मिलकर एक गांव बेहतर बनाने के लिए हम सब कोशिश करें। मैं नगर पंचायत का शुक्रिया अदा करता हूं। इसी तरह से लोगों में जागरूकता पैदा हो ताकि अपना शहर सुंदर कैसे बने।
और इस मौके पर तमाम लोगों को मुबारकबाद देता हूं और अपनी बात खत्म करता हूं. धन्यवाद.